Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. तर बघा मग, आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. कारण बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच ब्लाऊज डिझाईन बघून कंटाळा येतो. काहीतरी वेगळी, युनिक, झटपट तयार होणारी आणि एकदम सोपी अशी ब्लाऊज डिझाईन बनवायची असते, पण कशी बनवावी हे सुचतच नाही. तर आजची जी काही डिझाईन आहे तर ही एकदम सोपी आहे. महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला ह्या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे. त्याचबरोबर खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स, जेणेकरून डिझाईन छान फिनिशिंगसहित ते नक्कीच रेडी होईल आणि कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. त्याचबरोबर ही जी काही डिझाईन आहे त्यामुळे नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक आहे, कारण बऱ्याचदा साडीचं लुक हे ब्लाऊजवर डिपेंड असतं. सो असं छानसा ट्रेंडिंग ब्लाऊज तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि I hope तुमच्या कस्टमरला सुद्धा ही डिझाईन नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे.
हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की मी इथे ब्लाऊजचा बॅकनेक कटिंग करून घेतलेला आहे. तर मी इथे अस्तर आणि ब्लाऊजचा बॅकनेक असं दोन्हींची कटिंग घेत करून घेतलेली आहे. आणि हा जो काही ब्लाऊज पीस आहे तो खूप छान असा प्रिंटेड आहे, फुलांची छान अशी प्रिंट आहे त्यावर. तर त्यावर आपण खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन बनवणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट सांगते. तर बघा, हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची उंची आहे बारा, एक इंच मार्जिन, असं टोटल आपण तेरा इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथून आपण शोल्डर टाकलेला आहे साडेसहा, कारण बोटनेकचा ब्लाऊज आहे आणि साडेतीन इंचाची इथे आपण गळा रुंदी घेणार आहोत. आता बघा, जेवढं शोल्डर टाकलेलं आहे तेवढंच आपल्याला इथे मुंडा घ्यायचा आहे. त्यामुळे इथे मुंडा पण आपण साडेसहाचाच घेतलेला आहे. एकला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा आकारसुद्धा दिलेला आहे. आणि इथून छातीचा चौथा भाग म्हणजे आठ, आठ चौक बत्तीस आणि दीड इंच मार्जिन, तुम्ही दोन इंच मार्जिनसुद्धा ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने हा बॅक पार्ट मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर आता इथे गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती सगळ्यात आधी आता आपण अस्तरच्या बॅक पार्टवर करणार आहोत. तर बघा, इथून खाली तीनला मार्किंग केलेली आहे. त्यानंतर तिथून खाली सुद्धा आपल्याला एक इंचाची एक मार्किंग करून घ्यायची आहे. तुम्ही दीडची सुद्धा करू शकतात किंवा दोनची सुद्धा, तुम्हाला त्यात गॅप किती हवा आहे तेवढं, पण मी इथे एकचीच मार्किंग केली आणि वरून डायरेक्ट टेप ह्या पद्धतीने ठेवून बघा इथे तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन एक्स्ट्राचं ॲड करायचं आहे. तर मी इथे साडेदहाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग करायची आहे. आणि बघा मग इथे आपल्याला खालीसुद्धा मार्किंग करून हे जे काही बॉक्स आहे तर हे सगळ्यात आधी ड्रॉ करून घ्यायचे आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. आणि त्यानंतर वरचा गोल गळ्याची शेप दिलेला आहे आणि खाली आता जो काही आपला मेन शेप आहे तर त्याचा आकार इथे बघा या पद्धतीने मी दिलेला आहे. तर हा एवढाच डीप घेतलेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अजून घेऊ शकतात किंवा त्यापेक्षा कमीसुद्धा घेऊ शकता. तर बघा वरचा जो काही गळा आहे तर त्याची मी कटिंग केली आणि खालचा जो काही गळा आहे तर त्याची लगेच कटिंग केलेली नाही आहे, कारण इथे आपल्याला कॅनव्हास पेपर लावून हा जो काही डिझाईन आहे तर ती बनवायची आहे. तर बघा मग आता काय करायचं आहे, आपला जो काही कॅनव्हास पेपर आहे तर तो घ्यायचा आहे आणि त्यावर आता आपल्याला ह्या गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा मग कॅनव्हास पेपर आपल्याला किती लागणार आहे, जेवढा आपला हा शेप आहे तेवढा. तर बघा मी इकडून ह्या पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलं आणि ठेवलं, तर एवढं आपल्याला सफिशियंट पुरतंय. तर बघा ह्या पद्धतीने ठेवल्यानंतर आपल्याला मार्किंग फेंट फेंट दिसते, तर त्यावर आपल्याला ह्या पद्धतीने डार्क करून घ्यायचं. आणि इकडे सुद्धा बघा मार्किंग दिसते तर ती सुद्धा आपण इथे डार्क केली, म्हणजे दोन्ही साईडनी शेप व्यवस्थित येईल. आणि त्यानंतर एक इंचाचं मार्जिन ठेवून आपण हे कटिंग करून घेतलं. तर म्हणजे फायनली आपला जो काही गळा होता तर तो आपण कॅनव्हास पेपरवर इथे कट केलेला आहे. तर त्याला अस्तरसुद्धा लागणार आहे, तर मी ते तुम्हाला पुढे सांगते. तर बघा सगळ्यात आधी आता ह्या पद्धतीने ब्लाऊजचा बॅक पार्ट सरळ ठेवायचा आणि त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवून ह्या पद्धतीने पिना लावून घ्यायची आहे, म्हणजे ते स्टिचिंग करताना आपल्याला सोपं जाईल. आणि आता आपल्याला सगळ्यात आधी जो काही आपला गोल गळा आहे तर तिथे साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून बघा ह्या पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. म्हणजेच आपण सगळ्यात आधी काय करतोय, आता ब्लाऊजचा बॅक पार्ट आणि अस्तरचा बॅक पार्ट एकमेकाला जोडून घेतोय. तर बघा आता गळ्याच्या साईडला टीप मारल्या मारल्यानंतर लगेचच कंटिन्यू आपल्याला इथे कमरेच्या साईडला सुद्धा साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून इथे टीप मारून घ्यायची आहे. कारण यामुळे होत काय होतं की आपला गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही फिनिशिंग सहित रेडी होतं आणि आपल्याला इथे कमरपट्टी लावण्याची गरज पडत नाही आणि ब्लाऊजची फिनिशिंग छान येते. त्यानंतर गळ्याच्या मधला आणि खालचा जो काही ब्लाऊजचा एक्स्ट्राचा कपडा होता तर तो आपण इथे कटिंग करून घेतला. आणि आता ह्या जो काही गळा आहे तर त्याला आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा पार्ट सरळ करू त्यावेळेस तो व्यवस्थित गोलाकार शेप येणं खूप गरजेचं आहे त्यासाठी. तर बघा ह्या पद्धतीने सरळ केल्यानंतर सगळ्यात आधी आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या वरच्या गळ्याला इथे दापटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा मग आता दापटीप देताना इथे काळजी घ्यायची आहे की आपला जो काही अस्तरचा पार्ट आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची आणि ब्लाऊजची फिनिशिंग बिघडणार नाही. तर हे बघा इथे बघू शकता एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित आपली दापटीप आलेली आहे. सेम त्याच पद्धतीने आता कमरेच्या साईडला सुद्धा आपल्याला इथे दापटीप देऊन घ्यायची आहे आणि इथे सुद्धा सेम तीच आपला रूल फॉलो करायचा, तो म्हणजे जो काही अस्तरचा पार्ट आहे तर तो वरती दिसणार नाही, म्हणजे छान परफेक्ट फिनिशिंग सहित आपला हा बॅक पार्ट इथे रेडी होईल. आता बघा दापटीप देऊन झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीने कडेकडेने म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढं कडेकडेने इथे आपल्याला दाप टीप मारून घ्यायची आहे.
म्हणजेच आपल्याला कडेकडेने अस्तर आणि ब्लाऊजचा पार्ट एकमेकाला आहे तसा इथे जोडून घ्यायचा आहे. तर बघा आता हे जोडताना कुठेही गोळा वगैरे होणार नाही याची सुद्धा थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण फिनिशिंग खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा आता हे जोडून झाल्यानंतर आपण जो काही ब्लाऊजचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे आपलं जे काही अस्तर असतं तर ते परफेक्ट कटिंगचं असतं आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण एक्स्ट्राचा कट करत असतो, कारण की ते आपल्याला स्टिचिंग करताना सोपं जावं यासाठी. म्हणूनच सगळ्यात आधी आपण ह्या पद्धतीने त्या एक्स्ट्राचं म्हणजे ते जोडून एक्स्ट्राचं कट करून बॅक पार्ट रेडी करत असतो. त्यानंतर बघा आता इथून ह्या पद्धतीने फोल्ड करून सेंटरला म्हणजे मध्यभागी आपल्याला ह्या पद्धतीने एक मार्किंग करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला जो काही आपण गळ्याचा कॅनव्हास पेपर कट केलेला आहे तर त्यासाठी आपल्याला अस्तर लागणार आहे. तर ते अस्तर आता आपण म्हणजे ब्लाऊज कट झाल्यानंतर जे काही उरलेलं आहे तर त्यातून कट करूया. तर बघा आता कंटिन्यू तर नाहीच आहे, इथे आपल्याला आता जॉईंट द्यावा लागेल, म्हणून मी डबल फोल्ड करून हा अस्तर इथे कट केला. आणि बघा आता सेंटरला म्हणजे मध्यभागी एक टीप मारून घेते. आणि आता ही टीप मारून झाल्यानंतर हे ह्या पद्धतीने सरळ करून मध्यभागी आपल्याला एक द्यायची आहे दाबटीप. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला यावर या पद्धतीने कॅनव्हास पेपर ठेवायचा आणि एकदम कडेकडेने एक टीप मारायची आहे. फक्त कॅनव्हास पेपर गोळा होणार नाही याची थोडीशी काळजी घ्यायची आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आणि त्यानंतर आता बघा इथे थोडंसं एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे इकडचं पण. आणि आता याला आपल्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, म्हणजे ते व्यवस्थित असं जसा शेप आहे तसं गोलाकार गोलाकार व्यवस्थित फोल्ड होईल त्यासाठी. आणि बघा मग ह्या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला टीप मारायची आहे, म्हणजेच अस्तरमध्ये कॅनव्हास पेपर इथे तो पॅक होतोय. नीट व्यवस्थित काळजीपूर्वक फोल्ड करायचा आहे, म्हणजे लवकर ते ओपन पण तिथून व्हायला नको, कॅनव्हास पेपर पण नाही आणि काहीच नाही. आणि इथे सुद्धा बघा ह्या पद्धतीने फोल्ड केलेला आहे. आणि त्यानंतर कंटिन्यू बरोबर इथून हे बघा. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित कडेकडेने टीप मारून आपण हा जो काही कॅनव्हास पेपर होता गळ्याचा तर तो रेडी करून घेतलेला आहे. त्यानंतर आता याचा पण सेंटरची तर ऑलरेडी घडी आहे, तर बॅक पार्टचा सेंटर आणि गळ्याचा सेंटर ह्या पद्धतीने मॅच करायचा आणि सगळ्यात आधी मध्यभागी आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर काय करायचं आता जी आपली मार्किंग आहे एक्झॅक्टली शेपची तर बरोबर त्यावरच आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, बरोबर मार्किंगवर टीप मारा, खालीवर होऊ देऊ नका, म्हणजे आपला शेप चेंज होणार नाही इथपर्यंत. ठीक आहे, आता ही टीप मारून झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे ह्या पद्धतीने फोल्ड करून एक छोटा कट मारायचा आणि मग ह्या पद्धतीने हे मधलं सगळं आपल्याला कट करायचं, म्हणजे जो काही कॅनव्हास पेपर असेल, जो काही ब्लाऊजचा पार्ट असेल तर तो सगळाच सोबतच आपण कटिंग केला आणि पाव इंचाचं थोडंसं किंचित मार्जिन इथे ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर ह्या शेपला आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, म्हणजे हे ज्यावेळेस आपण आतमध्ये फोल्ड करू तर आपला जो काही मधला शेप आहे तर तो एकदम परफेक्ट प्रॉपर छानसा यावा यासाठी.
ठीक आहे. आता बघा इथे कट्स मारून झाल्यानंतर आपल्याला हे आतमध्ये फोल्ड करून वरच्या साईडला दापटीप देऊन घ्यायची आहे. पण फोल्ड करताना सुद्धा व्यवस्थित काळजीपूर्वक एकसारखा आतमध्ये फोल्ड होईल अशा पद्धतीने ते करायचं आहे. आणि बघा मग इथे फोल्ड केल्यानंतर वरच्या साईडला आपण इथे एकदम व्यवस्थित प्रॉपर पकडत पकडत दापटीप देऊन घेऊयात. तर बघा इथे सुद्धा दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा आतला कपडा वगैरे आहे तर तो वरती दिसणार नाही, म्हणजे कॅनव्हास पेपर वगैरे काहीच नाही. एकदम परफेक्ट फिनिशिंगसहित इथे एकसारखी आपण इथे दापटीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे. तर बघा इथे बघितल्यावरच लक्षात येईल की मधला जो काही आपला शेप आहे तर तो एकदम छान प्रॉपर फिनिशिंगसहित रेडी झालेला आहे. त्यानंतर आता पुढच्या डिझाईनच्या आधी बॅक साईडला आपण इथे टक्स टाकून घेऊयात. तर सेंटरपासून साडेचार आणि उभा चारची मार्किंग केली. सेम इकडे सुद्धा तसाच पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे. आणि बघा असं फोल्ड करून इथे आता आपण एक तिरका टक्स टाकून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. आणि टक्सला नेहमी डबल टिपसुद्धा द्यायची, खाली व्यवस्थित लॉकसुद्धा करून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने बघा इथे सुद्धा आपण व्यवस्थित हे बघा तिरका टक्स इथे टाकून घेतलेला आहे. ठीक आहे. तर फायनली दोन्ही साईडला छान असं परफेक्ट फिनिशिंगसहित आपण टक्स टाकलेले आहेत. त्यानंतर बघा इथंही मी गोल्डन आणि ग्रीन कलरच्या कॉम्बिनेशनची लेस घेतली. तुम्ही इथे गोल्डन रेड कलरच्या कॉम्बिनेशनची पण घेऊ शकतात, पण यामध्ये ग्रीन पण आहे तर छान दिसते, त्यामुळे मग मी इथे ग्रीन कलरच्या कॉम्बिनेशनची लेस घेतली. आणि बरोबर जो शेप आहे तिथे आपल्याला कडेकडेला लावून घ्यायची. जिथे कानेकोपरे आहेत तिथे व्यवस्थित फोल्डसुद्धा करायचे आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की आपण गडबडीमध्ये लावतो लेस किंवा आपली जो काही शेप आहे तर तो व्यवस्थित कटिंग स्टिचिंग होतो, पण लेस जर का नीट लागली गेली नाही तर पुन्हा आपलं सगळं ब्लाऊजचं लूक बिघडतं. सो तसं होऊ नये त्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक लेस लावायची आहे. आणि बघा इथे मी डबल टिपसुद्धा देऊन घेत आहे. ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचं आहे, वरचा जो काही गोलाकार आहे तिथे सुद्धा आपल्याला एक लेस लावायची आहे. तर आता मी काही सेम नाही लावणार, दुसरी बारीक लेस आहे गोल्डन कलरची सिंपल, तर ती इथे लावून घेते. तर अजून एक महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही लेस लावणार आहात तर लेसला मॅच होणाराच दोरा इथे यूज करायचा. आता इथे तर सेमच होता कारण की ब्लाऊज पीसचा कलर पण गोल्डन टाईपच होता, त्यामुळे तर तो ह्या लेसवर मॅच होतोय. पण बऱ्याचदा काय होतं की ब्लाऊज पीसचा कलर आपला वेगळा असतो आणि गोल्डन लेस लावली की त्यावर मग ते फिनिशिंग वगैरे व्यवस्थित येत नाही, त्यामुळे आठवणीने दोरा चेंज करून घ्यायचा, म्हणजे वरचा तरी करायचा, बॉबिनचा नाही केलं तरीसुद्धा चालेल. आता तीच लेस मी ते कमरेच्या साईडला सुद्धा खाली लावते, म्हणजे काय की अजून छान असं फिनिशिंग वगैरे येईल प्रॉपर आणि लुकसुद्धा छान येईल, त्यामुळे मग तुम्ही सुद्धा लावू शकतात. आणि आजकाल लावतात बरेच जण, छान दिसतं, म्हणून मग ट्राय करून बघा तुम्ही पण. तर बघा इथे सुद्धा मी लेसला डबल टिप देऊन घेतलेले. डबल टिप देणं खूप गरजेचं आहे, कारण होतं काय मग ते लेस लवकर ओपन होण्याचे, खराब होण्याचे चान्सेस असतात आणि ते वरती तरंगल्यासारखं दिसतं, त्यामुळे शक्यतो डबल टिप देऊन घ्यायची. तर बघा मग ह्या पद्धतीने आता आपण हे तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा मी त्याला म्हणजे ब्लाऊज पीसला मॅच होणारा थोडासा रेड कलरचा कपडा घेते इथे.
आणि त्यापासून आता आपल्याला सिंपल असे छोटेसे बो तयार करून घ्यायचे आहे चौकोनी. म्हणजे बो बनवण्याचे पण दोन तीन प्रकार असतात. तर मी तुम्हाला आता चौकोनी बो आपण कसा बनवू शकतो तर ते सांगते. तर बघा डबल फोल्ड कपडा करून घेतलेला आहे आणि ह्या पद्धतीने कडेकडेने आपण इथे टीप मारून घेऊयात. आणि बघा इथे साईडला आता इथून वरती आलं की थोडंसं हा बो आपल्याला सरळ करण्यासाठी थोडीशी जागा ठेवायची आणि एक्स्ट्राचं मी इथे कट केलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने बघा आता अजून तेवढ्याच शेपचा आपल्याला अजून एक बो तयार करायचा. म्हणजे ही जी काही डिझाईन आहे तर यासाठी आपल्याला दोन बो लागणार आहेत, तर सेमच पाहिजे नाही या पद्धतीने. मग मी बरोबर तोच जे काही आपण चौकोन बनवलेला आहे तर तो ठेवण्याची कटिंग करून घेतली आणि बरोबर कपडा उलटा करून बघा कडेकडेने टीप मारलेली आहे आणि इथे परत थोडंसं ते सरळ करण्यासाठी जागा ठेवायची आहे आणि मग बरोबर जिथे ओपन ठेवलेलं आहे त्यातून बघा हे आपण सरळ करून घेऊयात. फक्त याचं कानेकोपरे व्यवस्थित प्रॉपर काढा म्हणजे ते चौकोन व्यवस्थित तयार होईल. आणि इथे मी कट मारला म्हणजे कसं होतं ते व्यवस्थित चौकोनी प्रॉपर दिसावं यासाठी या पद्धतीने. तर बघा आता याला आपण दाब टीप देऊन घेऊयात, म्हणजे काय होईल की अजून छान असं लूक येईल आणि ते छानसुद्धा दिसेल. आणि जर का तुम्हाला दाबटीप द्यायची नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, नाही दिला तरीसुद्धा चालेल, पण मी इथे देऊन देते म्हणजे बो एकदम असे छान दिसतात व्यवस्थित. त्यामुळे हे बघा तर चारी बाजूनी व्यवस्थित प्रॉपर असं आपण इथे दाबटीप देऊन घेतलेली आहे आणि मॅचिंगच दोरा यूज करायचा आहे. ठीक आहे, तर बघा आता हे दोन्ही चौकोन इथे तयार झालेले आहेत. तर आपण सुई धाग्याच्या सहाय्याने इथे छानसे बो इथे रेडी करून घेऊया. तर बघा ते सेंटरला ह्या पद्धतीने केलेलं आहे, सुईने ते व्यवस्थित असं पॅक करायचं आहे. आणि सेंटरला बघा तुम्ही इथे कुठे बटन वगैरे तुमच्या आवडीनुसार काही लावू शकतात किंवा एखादा मोठा गोल्डन कलरचा मणी असेल तर तो सुद्धा लावू शकतात. पण मी इथे गोल्डन कलरचे बघा मीडियम साईजचे बटन घेतलेले आहे, खूप मोठे पण नाही आणि खूप छोटे पण नाही, पण ते बो बघा छान दिसतील, ते लुक छान येईल आणि ते ब्लाऊज पीसला वगैरे छान मॅच होतं. ॲक्च्युली गोल्डन तर कशावर पण मॅच होतं, त्यामुळे मग तुम्ही सुद्धा असे यूज करू शकतात. तर बघा एक बो छान असा रेडी केलेला आहे, तो इथे आपल्याला लावायचा आहे. तर मी लगेचच लावून घेते, सुईनेच लावून घेते इथे. तो दोन तीन टाके टाकून व्यवस्थित तो आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे, कारण की तो लगेच निघायला सुद्धा नको यामुळे. ठीक आहे, आता सेम त्याच पद्धतीने दुसरा बो सुद्धा आपण रेडी करून घेऊयात आणि तो सुद्धा लगेचच आपण सुई धाग्याने लावून घेणार आहोत. तर त्यासाठी पण आपल्याला एक बटन लागणार आहे, तर ते बटन सुद्धा बघा इथे मी साईडला काढून ठेवलेलं आहे. तुम्ही इथे तुमच्या साडीला वगैरे मॅच होणारा जो काही कपडा असेल थोडाफार तर तो यूज करून इथे छानसे बो तयार करू शकतात. आता इथे रेड कलरचं मॅच होतंय त्यामुळे मी रेड लावलेला आहे आणि गोल्डन बटन तर कशावर पण मॅच होतात त्यामुळे मग मी इथे गोल्डन. आता इथे बघा ग्रीन कलरचं पण कॉम्बिनेशन आहे, तर ग्रीन कपडा पण आपण यूज करू शकलो असतो, काही प्रॉब्लेम नाही, पण रेड माझ्याकडे अवेलेबल होता त्यामुळे मग मी इथे रेड यूज केलेला आहे.
ठीक आहे, तर बघा मग खालीसुद्धा छान असं परफेक्ट आपण इथे बो लावून घेतलेला आहे. तर फायनली बोटनेकमध्ये बघा थोडासा साडीला मॅच होणारा कपडा यूज करून आपण म्हणजे बो, त्यापासून बो तयार करून खूप सुंदर न्यू लेटेस्ट ट्रेंडिंग अशी ही बो टाईप बोटनेकमध्ये डिझाईन तयार केलेली आहे. तर बघा खूप छान अशी ही डिझाईन आहे आणि मी तुम्हाला ह्या डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्सही सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन तुम्हालासुद्धा सहज बनवता यावी यासाठी. एवढंच नाही तर मी तुम्हाला ही अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्ही अशी डिझाईन हा व्हिडिओ बघून सहज बनवू शकता. खूप सोपी पद्धत आहे. कॅनव्हास कटिंग कसं करायचा, तर तो कसा ब्लाऊज पीसला लावायचा, तर हे अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. म्हणजे कॅनव्हास कटिंगपासून तुम्हाला तो गळा कसा रेडी करायचा तर हे सुद्धा सहज लक्षात यावे यासाठी. तर नक्कीच आपल्या ह्या छानशा लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येईल. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे, तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली लेटेस्ट ट्रेंडिंग छानशी ही डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.